नागपूरला 2010, 11, 12 हे जे 3-4 वर्ष होतो मी सीबीआयमध्ये, त्यावेळी तुम्ही म्हणाला तशाप्रमाणे मी पण सुरुवातीला जे समविचारी लोक आहेत त्यांच्यासोबत फ्री लायब्ररीज, अभ्यासिका, पोरांना गायडन्स करणं अभ्यासाबद्दल किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दल, ही सगळ्या गोष्टी आम्ही पण केल्या. एकेकाळी 40-45 अभ्यासिका पण होत्या पूर्ण विदर्भामध्ये आणि बऱ्या प्रमाणात 700-800 पोरं या अभ्यासिकामधनं शिकून कुठल्या ना कुठल्या नोकरीला लागलेत. ते रेल्वेत असो किंवा बँकेत असो किंवा MPSCत असो. या सगळ्या गोष्टी होत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की हा जो जेनेटिक ब्लड डिसऑर्डर आहे, अनुवांशिक जो रक्ताचा विकार आहे सिकल सेल Anemia नावाचा, हा खूप मोठ्या प्रकारात संपूर्ण सेंट्रल इंडिया बेल्टमध्ये पसरलेला आहे. म्हणजे गुजरातपासून आपण धरलं, साऊथ गुजरात, जो गुजरातचा दक्षिणेतला भाग आहे, जो ट्रायबल अफेक्टेड आहे, परत ट्रायबल लोक तिथे राहतात. नर्मदा डिस्ट्रिक्ट असो, डांग असो, दाहोद असो, हे जे सदर्न गुजरातचे जे जिल्हे आहेत तिथपासून हा पट्टा सुरू होतो. मग खानदेशातला धुळे म्हणा, जळगाव म्हणा, बुलढाणा, अमरावती, वाशिम, नंदुरबार, जो महाराष्ट्रातलाही ट्रायबल डिस्ट्रिक्ट आहेत, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि समोर आपण हे गीत जात गेलो तर छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओरिसा, झारखंड आणि असे बरेचसे या सगळ्या जॉग्राफिकल एरियामध्ये ज्या कम्युनिटीज राहतात या सगळ्या communities sickle cell prone communities आहेत.